मी आहे नाव यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे वर्गशिक्षकांचे नाव श्री मंगेश कोवडे सर आहे मी वाचलेले पुस्तक मी याचा परिचय देणार आहे या पुस्तकाचे नाव आहे रामगीता मी सगळ्यात आज या पुस्तकाचे लेखक आहे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि या पुस्तकाच्या

बोध संबोधले आहे आणि या पुस्तकावरून माझे असे मत आहे की हे पुस्तक गावाचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी या यासाठी या खूप चांगला आहे आणि आपण स्वच्छता कशी घेतली पाहिजे